मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल, ज्यामध्ये लघु मध्यम उद्योजक व व्यापारी यांच्या व्यवसायामध्ये, त्यांच्या आयुष्यामध्ये जे काय कॉन्ट्रीब्यूट करता येईल ते आम्ही करू इच्छितो. कारण आम्ही मागच्या वीस वर्षापासून लघु आणि मध्यम उद्योजकांसाठी ट्रेनिंग्स घेत असतो, वर्कशॉप्स घेत असतो. मित्रांनो, मी जर तुम्हाला आज हा प्रश्न विचारला की आपल्या शरीरामधलं सगळ्यात मोठा ऑर्गन कुठला आहे किंवा सगळ्यात महत्त्वाचा ऑर्गन कुठला आहे, तर काही जण हार्ट म्हणू शकतात, काही जण किडनीज म्हणू शकतात, काही जण अजून कुठले फुफ्फुस, लंग्स वगैरे हे सांगू शकतात, ब्रेन पण म्हणू शकतात. पण माझ्या मते आपण टॉपमोस्ट प्रायोरिटी आणि टॉपमोस्ट जी गोष्ट जपायला हवी तो म्हणजे आपला ब्रेन. कारण रिसर्च असा सांगतो की तुमचं ब्रेनला कुठल्याही प्रकारचं डॅमेज जर झालं, मग ते एक्सटर्नल इंजुरी असेल किंवा स्ट्रेस असेल, त्याच्यानंतर ताण आलेला असेल, तणाव आलेला असेल, तर तुमच्या संपूर्ण आयुष्यावर परिणाम होतो. मित्रांनो, एक स्टडी केला जातो ब्रेन पॅटर्न्सचा किंवा ब्रेन फंक्शनिंगचाच अभ्यास केला जातो, त्याला स्पेक्ट म्हणतात, स्पेक्ट स्टडी म्हणतात. याला जर सायंटिफिकली आपण जर म्हणायचं म्हटलं तर single photon emission computed tomography म्हणतात. म्हणजे ब्रेन फंक्शनिंग हे कसं होतं याचा जर अभ्यास करायला गेलं तर काही काही हजार याच्यामध्ये ब्रेनचा अनालिसिस केल्यानंतर काही निष्कर्ष काढले गेलेत मित्रांनो. आणि ब्रेन फंक्शनिंगवर कशा कशाचा परिणाम होतो आणि जेणेकरून पुढे आयुष्यावरच परिणाम होतो, ते त्याचा जर निष्कर्ष काढला गेला तर सगळ्यात महत्त्वाचं कारण ज्याच्यावर ब्रेन फंक्शनिंगचा परिणाम होतो तो म्हणजे हेड इंजुरी, एक्सटर्नल इंजुरी, ब्रेनला काहीतरी इंजुरी झालेली आहे. पण तुम्ही विचार करा की ब्रेनला जर अशा प्रकारचं कुठलंही एक्सटर्नल डॅमेज झालं, इन्फेक्शनमुळे किंवा बाकी कुठल्याही गोष्टीमुळे, तर तिथून पुढच्या आयुष्यावर दूरगामी परिणाम होतो किंवा कायमचं ते आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. मित्रांनो, माझ्या घरातलंच मला एक उदाहरण तुम्हाला द्या देऊ इच्छितो मी. माझा आतेभाऊ जो माझ्यापेक्षा लहान, अतिशय हुशार इंजिनियर झालेला, अतिशय चांगलं करिअर, त्याचं स्वतःचं इंजिनिअरिंग युनिट होतं. पण दुर्दैवाने त्याला ब्रेनमध्ये असं एक इन्फेक्शन झालं की ज्यामुळे त्याच्या ब्रेनवर परिणाम झाला. आणि एक होतकरू तरुण वयामध्ये त्याला अतिशय ब्राईट फ्युचर असलेला, कुटुंबवत्सल असा, ज्याला असं म्हणूया लविंग, केअरिंग, मित्रमंडळ भरपूर असलेला, व्यवसायामध्ये अग्रगण्य गणी असलेला, या माझ्या आतेभावावर इतका परिणाम झाला की तो त्याचे नॉर्मल फंक्शनिंगसुद्धा करण्यासाठी त्या इन्फेक्शननंतर त्याला अवघड जायला लागलं, कारण त्याचं ब्रेन नॉर्मल फंक्शन करत नव्हतं.
मित्रांनो, त्यानंतर त्याचं बारा तेरा वर्ष आयुष्य हे अतिशय मिझरेबल गेलं आणि अनफॉर्च्युनेटली तो त्यातच गेला. एक खूप मोठा ह्युमन लॉस, पारिवारिक लॉस होता आमचा. पण ते केवळ घडलं त्याच्या ब्रेनला डॅमेज झाल्यामुळे. मित्रांनो, ब्रेन डॅमेज हे या प्रकारच्या इन्फेक्शनमधून, दुर्दैवातून होऊ शकतं किंवा आपल्या चुकांमुळे पण होऊ शकतं. जसं तुम्ही बघा, एक गाडी चालवताना कित्येक जण रॅश गाडी चालवत असतात, हेल्मेट वापरत नाहीत, त्यांना भान नसतं, स्टंट्स करत असतात, त्यांना गाडी आपण काय स्पीडने चालवतो याचं भान नसतं आणि ते रिस्क, हेड इंजुरी ते रिस्क करत असतात आणि मग त्याचे परिणाम जे भोगायचे ते भोगावे लागतात. दुसरं एक ॲनालिसिस असं केलेलं आहे की alcohol is injurious to brain. अल्कोहोलचं कन्झम्पशन हे ब्रेनसाठी डेंजरस आहे, कारण त्यांनी अल्कोहोलमुळे ब्रेनच्या सर्क्युलेशन ऑफ ज्याला ब्लडवर बराच परिणाम होतो आणि शेवटी त्याचा परिणाम ब्रेनच्या फंक्शनिंगवर होतो, परिणाम लाईफवर परिणाम होतो. तिसरा ब्रेनवर परिणाम होणारी गोष्ट म्हणजे जे आजकाल डिप्रेशन वगैरे या वेगवेगळ्या याच्यासाठी गोळ्या, औषधं प्रिस्क्राईब केले जातात, त्यातली बरीचशी औषधं ही ब्रेनसाठी घातक आहेत. सो त्यामुळे सुद्धा ब्रेनच्या फंक्शनिंगवर परिणाम होऊ शकतो. आणि अजून एक महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे stress factor. There is lot of stress we are taking. प्रत्येक गोष्टीचा स्ट्रेस आहे. आज आपण आपलं मेडिटेशन्स किंवा या ज्या नॉर्मल गोष्टी आहेत यापासून आपण स्वतःला खूप दूर ठेवतोय मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ करण्यामागचा माझा उद्देश हाच आहे की माणसाने सगळ्यात मोठे ॲसेट त्याचा ब्रेन समजला पाहिजे, कारण तिथेच सगळ्या गोष्टी लपलेल्या आहेत, दडलेल्या आहेत. पण त्याला आपण एखाद्या प्रिशियस ऑर्नामेंटसारखं प्रोटेक्ट पण केलं पाहिजे. आणि ब्रेनविषयी असं म्हटलं जातं की त्याला जर तुम्ही व्यवस्थित नरिश केलं, व्यवस्थित त्याला जर तुम्ही त्याची काळजी घेतली तर it will give you much more results. कुठल्याही स्टेजमधून तो तुम्हाला एका अत्युच्च लेवलला घेऊन जाऊ शकतो. एवढा प्रत्येकाच्या मेंदूमध्ये ताकद आहे आणि यासाठी कुठल्याही प्रकारची अनुवंशिकतेची गरज नाही आहे, कुठल्याही प्रकारच्या स्पेशल एबिलिटीची गरज नाही आहे. तुमच्या ब्रेनमध्ये प्रत्येकाच्या ताकद आहे. जर त्याला तुम्ही प्रॉपर नरिश केलं, प्रॉपर त्याला खाद्य पुरवलं, प्रॉपर त्याची काळजी घेतली तर तुम्हाला पाहिजे त्या लेवलचा रिझल्ट देण्याची. पण तुम्ही बघा, बरेचसे लोक काय करतात, ते work under fear, anxiety, meditations करत नाहीत, शरीराची व्यवस्थित काळजी घेत नाहीत, स्ट्रेसमध्ये असतात, नको त्या चर्चेत भाग घेतात, नको त्या, कारण ब्रेनमधून शेवटी केमि केमिकल न्यू याच्यातून बाहेर पडतात, न्यूरॉन्स बाहेर पडतात, पॅटर्न्स असतात ब्रेनचे. तर त्यातून तुम्ही एक चुकीची गोष्ट तुमच्या डोक्यात धरली की त्याला लागून असंख्य चुकीच्या गोष्टीचा सिक्वेन्स तयार होतो आणि मग तो तुम्हाला ते ब्रेन पॅटर्न बनवून जातो.
काही काही इंटरेस्टिंग गोष्टी आहेत मित्रांनो. मी त्या ब्रेन पॅटर्न्सविषयी भरपूर सध्या अभ्यास करतोय, मी त्याविषयी पण बोलेन एखाद्या व्हिडिओमध्ये. पण मला तुम्हाला एकच सांगायचं आहे या व्हिडिओमधून, your brain is the most precious thing that you have got. त्याला प्रोटेक्ट करा, फिजिकली पण प्रोटेक्ट करा, मानसिकदृष्ट्या पण प्रोटेक्ट करा, कारण त्याच्यामुळेच तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. आणि यावर इन्व्हेस्टमेंट करा मित्रांनो. ह्याच्यावर इन्व्हेस्टमेंट होत नाही, याच्या खाली इन्व्हेस्टमेंट होते. ब्रेनवर इन्व्हेस्टमेंट करा, वेळेची पण, पैशाची पण, चांगल्या गोष्टींची पण. मित्रांनो, हा व्हिडिओमध्ये आपण आत्ताच इथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनलला तुमचा प्रतिसाद छान मिळतोच आहे, पण हा अधिकाधिक मिळ मिळवण्यासाठी तुमच्या मित्रमंडळांनाही हा चॅनल सजेस्ट करायला लागा. नमस्कार.